नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी नवोदयच्या मुलांसाठी अपूर्णांक हे प्रकरण बघत आहोत आणि त्यातील स्वाध्याय 8.2 पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया स्वाध्याय 8.2 मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. तर 1.2/7 गुणिले 1.3/7 हा गुणाकार पुढील पैकी कोणत्या पदावली इतका आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा इथं काय होतं बघा, 7 एके 7, 7 आणि 2, म्हणजे इथं आधी आपण काय करतो 7 अधिक 2 करतो, बरोबर आहे, आणि छेदात 7. तसंच गुणाकारात चिन्ह दिलं तर इथं बघा 7 एके 7 आणि 3 म्हणजे 7 अधिक 3 छेद 7 हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घेतलं. ठीक आहे, तर आता यामध्ये पर्याय जर बघितला तर इथं बघा 1 2 1 आहे, जरी ह्यांचा गुणाकार केला तर 7 आणि 2 9 होतो आणि इथं किती होतात बघा 7 आणि 3 10 होतात, 10 9 90 झाले. 90 आहे का इथे येणार आहे का वरचा गुणाकार नाही येणार, त्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये बघितलं तर इथं बघा गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे 7 अधिक 2 गुणिले 7 अधिक 3 आणि छेदामध्ये 7 गुणिले 7 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं. दुसरा प्रश्न बघतोय आपण, काय सांगितलेले बघा, 3/5 अधिक 1/5 वजा 2/5. आता छेदामध्ये 5च असल्यामुळं आपण काय करू शकतो बघा, 3 अधिक 1 वजा 2 हे कधी करायचं, ज्यावेळेला बेरजीत किंवा वजाबाकीचं चिन्ह असेल त्यावेळेला. आता हे गुणाकाराचं चिन्ह होतं, इथं मध्ये गुणाकाराचं चिन्ह दिलं. इथं बघा 36/45 वजा 2/5. ठीक आहे, आता इथलं तर गणित सोडवतोय आपण, तर 3 आणि 1 4, 4तनं 2 गेले 2/5 आले गुणिले. आता या ठिकाणी बघा त्या दोघांचा छेद समान नाहीये, म्हणून आपण काय केलं, किती न गुणलं तर 45 येतं, तर 9 गुणल्यावर 45 येतं, म्हणून वरती खाली या ठिकाणी काय केलं आपण 9 गुणलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा काय झालं तर हे 36 तसेच राहिले, वजा म्हणजे छेदात 45 घेतले आणि वजा 9 दोन्ही किती झाले इथं 18 आले, बरोबर आहे. म्हणजेच 2/5 गुणिले 16तनं 8 गेले 8 राहिले, हातच्याला 1 दिले, 3तनं 2 गेले 1 राहिले, म्हणजे 18, इथं आले 45. ठीक आहे, आता बघा आपल्याला भाग जातो का या ठिकाणी, नाही जात. ठीक आहे, मग आपण काय करणार आहे, गुणाकार वरच्या वरच्यांचा खालच्या खालच्याचा, म्हणजे गुणाकार करताना अंशांशाचा गुणाकार करायचा असतो आणि छेदा छेदाचा गुणाकार करायचा असतो. 18 दोन्ही किती झाले या ठिकाणी 36 झाले, आणि बघा इथं 5 5 25, 5 चोक 20 आणि 2 20 आणि 2 22, म्हणजे 225 या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे 36/225 आलेलं आहे. आता हा पर्याय आहे का यामध्ये? 36/225 नाहीये. मग आता काय करायचं, या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो? तर 7 3 9 झाले, 5 आणि 2 किती झाले 7, 7 आणि 2 किती झाले 9, म्हणजे 3 भाग जातो, 3 1 3, 3 2 6. ठीक आहे, आणि इथं छेदात बघा 3 7 21, 1 राहिले आणि 3 5 15. ठीक आहे, आता परत एकदा बघा, हे 2 आणि 1 3, म्हणजे विभाज्यतेच्या कसोटी वापरतोय आपण. 7 आणि 5 12, म्हणजे परत एकदा 3 भाग जातो, किती झाले बघा या ठिकाणी, तर 3 3 चौक 12 झाले, 3 2 6, 1 राहिले, 3 5 15, म्हणजे 4/25 या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता जर तुम्हाला हे स्क्रीनशॉट काढायचं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा मग काय करा लिहून घ्या पॉज करून व्हिडिओ. तर उत्तर काय आलेलं आहे आपलं 4/25 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवली तर होणारा अपूर्णांक नवीन अपूर्णांक प्रत्येक वेळेला काय असणार आहे, कधी मोठा येऊ शकतो, कधी काय असू शकतो, छोटा येऊ शकतो. म्हणजे पर्याय क्रमांक डी या ठिकाणी दिलेला आहे, जो काय आहे दिलेला बघा, मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा वा लहान असू शकेल. ठीक आहे, आता बघूया चौथा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा, तर 4.1/2 म्हणजेच किती झाले बघा, 4 2 8 आणि 1 9, 9/2 अधिक बे दोन्ही 4, 4 आणि 1 5. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर केलेलं आहे, गुणिले 4 दोन्ही किती झाले 8 झाले, 8 आणि 1 किती झाले बघा इथं 9/2 वजा बे दोन्ही 4 आणि 1 5, 5/2 आले. ठीक आहे, छेद समान होते त्यामुळे आपण छेद 2 घेतला. 9 आणि 5 किती झाले बघा 14 झाले, गुणिले 9तनं 5 गेले किती राहिले 4, छेद किती आहे इथं 2 आहे. ठीक आहे, आता इथं भाग जातो म्हणून भाग घालवला तर बे के बे, बे साती 14 आले, बे के बे, बे दोन्ही 4 आले, काय राहिले बघा 7 गुणिले 2 राहिले, 7 दोन्ही किती होतात तर 14 येतात. पर्याय आहे का तर हो, पर्याय क्रमांक सी या ठिकाणी काय आहे बरोबर दिलेला आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक 5 बघतोय, काय सांगितलेले बघा, 4/3 अधिक 4/3 दिलेले, बरोबर आहे, छेद समान आहे, 4 अधिक 4 किती झाले 8 झाले, गुणाकाराचं चिन्ह आहे, 1 अधिक 1 2 झाले आणि छेदामध्ये किती आले 3 आले. ज्या वेळेला अशा संख्या असतात म्हणजे इकडे 2 आणि 2 8 आहे, अंशामध्ये आहे त्यावेळेला भाग घालवायचा नाही, अंश आणि छेदामध्ये असेल त्यावेळेलाच आपण भाग घालवतो. 8 दोन्ही किती झाले 16 झाले आणि 3 3 किती झाले 9 झाले, म्हणजे 16/9 हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा सहावा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तर पदावली दिलेली आहे आणि या पदावलीची किंमत काय असं आपल्याला विचारलेलं आहे. आता हे गुणाकारातला कंस आहे त्यामुळे बघा इथं काय येईल, 3 एके 3 आले, ठीक आहे, आणि बे दोन्ही किती आले, 4 आले. ठीक आहे, ज्यावेळेला गुणाकार असतो त्यावेळेला अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार, पण ज्यावेळेला बेरजेचं चिन्ह असतो त्यावेळेला छेद एकच घ्यायचा असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. अधिक 1. आता या ठिकाणी बघा छेद समान आहे का नाही, तर छेदात किती असतं काय नसतं त्यावेळेला 1 असतं, म्हणजे इथला छेद जर समान करायचा असेल तर गुणिले काय करायला गेलेला 4 करायला गेले, किंवा का तर इथला छेद किती आहे 4, म्हणजे इथं बघा 3/4 अधिक 4 एके 4 छेद 4 आले. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा छेदात 4. आता इथं बेरजेचं चिन्ह आहे म्हणून एकच छेद घेतला आणि 3 अधिक 4 म्हणजेच किती आले 7, म्हणजे 7/4 या ठिकाणी उत्तर आहे. पण इथं पर्याय दिलेला आहे का 7/4, तर नाही. मग आपल्याला अशा वेळेला काय करायचं, भाग घालवायचं. 7ला 4नी भाग घालवला, काय आले 4 एके 4 आले, बरोबर आहे. 7तनं 4 गेले, किती राहिले 3 राहिले. म्हणजेच आपण काय करणार आहे बघा 1.3/4 हे उत्तर असणार आहे. आहे का पर्याय 1.3/4 हा पर्याय आहे. ठीक आहे, सातवं गणित काय दिलेलं आहे बघा, तर दोन संख्यांची बेरीज 15/6 आहे, जर एक संख्या 7/6 असेल तर दुसरी संख्या काय. ज्यावेळेला तुम्हाला असं दिलं जाईल म्हणजे दोन संख्यांची बेरीज आता किती दिली आहे 15/6 दिलेली आहे, ठीक आहे, पण त्यातली एक संख्या दिली आहे आणि दुसरी संख्या काढायची आहे त्यावेळेला आपल्याला काय करायला लागतं, वजाबाकी करावी लागती. ही गोष्ट लक्षात घ्या, हीच आजची आपली हिंट आहे. ठीक आहे, इथं छेदात किती आले 6 आले, इथं 15 वजा 7 आले, बरोबर आहे. 15तनं 7 गेले, किती राहिले 8, 8/6 आले. 8/6 पर्याय आहे का या ठिकाणी, नाही. तर का बघा, तर 8 आणि 6ला भाग जातो, कशाने भाग जाणार आहे तर दोन्ही या दोन्ही संख्येला भाग जातो, म्हणून बेचोक 8 आले आणि बे त्रिक किती झाले 6 आले, म्हणजे 4/3 हे उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक ए या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा स्वाध्याय संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.